नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. चला तर नवीन चंद्र सुरू झालेला आहे आणि त्या निमित्ताने बघूया की ह्या नवीन चंद्राच्या ऊर्जा आपल्याला काय सांगू इच्छित आहे. त्याआधी आपण एक साधारण एक ऊर्जा तपासणी करूया की एक साधारण सगळ्यांची ऊर्जा काय दिसून येत आहे. तर कार्ड आलेला आहे इनडिसिजनचा. तर असं असू शकतं बऱ्याच जणांच्या बाबतीत की ठीक आहे की तुम्हाला काही गोष्टी मागे सोडायच्या आहेत, काही गोष्टी ज्या तुम्हाला अजिबात सकारात्मकता देत नाही आहेत त्या गोष्टी खरंच तुम्हाला सोडून द्यायच्या आहेत, पुढे जायचं आहे, नवीन सुरुवात करायची आहे, पण ते पटकन शक्य नाही आहे म्हणून कदाचित तुम्ही गोंधळून जाऊ शकता की काय करावं काय नाही, मी खरंच सोडून देऊ का, मी हे करू का ते करू का. हे असू शकतं की तुमच्याकडे किंवा तुमच्याकडे कुठल्याही बाबतीत पर्याय यायची शक्यता आहे आणि त्यामुळे गोंधळून तुम्ही जाऊ शकता. पण एकूण ही काही जणांची ऊर्जा मला खूप अशी गोंधळलेली अशी दिसून येत आहे. चला बघूया चंद्राच्या ऊर्जा काय सांगू इच्छित आहेत आपल्याला. मीन टू बी. तर मंडळी, हा संदेश पाहता खूप जास्त मला हे सुचतंय ना की ज्या गोष्टी खरंच तुमच्यासाठी बनलेल्या आहेत, ज्या गोष्टी खरंच तुमच्यासाठी आहेत, म्हणजे ते म्हणतात ना इंग्रजीत की what is meant to be for you will come to you. तर हेच मला इथे दिसतंय की त्या गोष्टी तुमच्याकडे येणारच. आणि हे नवीन चंद्र तुम्हाला हेच सांगत आहे, हा नवीन चंद्र, की ज्या गोष्टी खरंच तुमच्यासाठी बनलेल्या आहेत, ज्या गोष्टी खरंच तुमच्यासाठीच आहेत ना, त्या यायच्या आता खूप शक्यता आहे, त्या येऊ शकतात. एवढंच की तुम्हाला खूप म्हणतात ना मोठ्या मनाने त्या गोष्टी स्वीकारायला पाहिजेत, तुम्हाला तुमचं मन मोठं करायला पाहिजे. ज्या नकारात्मक गोष्टी त्याकडे फार लक्ष देऊ नका की अरे हे कधी होणार ते कधी होणार, किंवा तुम्ही एखाद्या ठराविक व्यक्तीची वाट बघताय, एखाद्या ठराविक संधीची वाट बघताय, जे काही असेल ते, पण ती खरंच जर खरंच तुमच्यासाठी बनली असेल ना तर ती तुमच्याकडे येणारच, हे सांगेन. मग तुम्ही ते लॉ ऑफ अट्रॅक्शन वापरा किंवा अजून कुठला उपाय करा वगैरे, पण जर तुमच्यासाठी बनलं असेल तर ते कसंही येणारच, काही नाही केलं तरी येणारच. तर हेच इथे सांगण्यात येत आहे. तर उगाचच्या उगाच तुम्ही हे सांगेन ना की टेन्शन घेऊ नका, उगाचच्या उगाच तणावात राहू नका की माझं कधी हे चांगलं होईल, कधी हे होईल, कधी ते होईल, या म्हणजे ऊर्जेमध्ये राहू नका. त्यामुळे होतंय असं की तुम्हीच तुमच्या आयुष्यात ना एक न अडथळे निर्माण करताय, ब्लॉकेजेस निर्माण करताय, रेझिस्टन्स निर्माण करताय. मी हे सांगेन की म्हणजे सरेंडर करा, त्या ते जे आहेत ना ब्रह्मांड आहे, दिव्य शक्तीने त्यांच्याकडे सोपवून द्या आणि बघा जे तुमच्यासाठी आहे लिहिलेलं ते तुमच्याकडे येणारच. धन्यवाद.